36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय श्रीरामच्या जयघोषामध्ये अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये 17 फेब्रुवारी रोजी मराठेकालीन साहसी खेळांचे प्रात्यक्षिके दाखवण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संभाजीनगरच्या वतीनं सदरील सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या मुख्य संयोजकतेखाली हा सोहळा पार पडलाय. तोफेच्याद्वारे गोळाबार उडवून आणि नारळ फोडून या मराठेकालीन साहसी खेळास सुरुवात करण्यात आली आहे. नालासोपारा येथील वीर शिवबा नावाने प्रचलित मराठा सैनिकी आखाडा आणि शिवकालीन शस्त्राचे प्रशिक्षण संस्थेनेही प्रात्यक्षिके सादर केले. शिवकालीन मर्दानी खेळे असं या सादर केलेल्या प्रात्यक्षिकांची नावं होती. यामध्ये ढाल, तलवार, लाठीकाठी, दानपट्टा, विटा, खंजीर, कुऱ्हाड, बर्ची आणि भाला या साहसी खेळांचा समावेश होता. प्रात्यक्षिके दाखवणारी सर्व मुले आणि मुली 8 वर्षावरील होती. एकूण 8 मुले आणि 9 मुली असा हा संच असल्याची माहिती सुहास सातापे यांनी दिली आहे. पारंपरिक आणि कोकणी संस्कृतीशी संबंधित ताशा, ढोलताशा आणि टिमकी या वादकाच्या तालावर या प्रात्यक्षिकांचा आनंद प्रेक्षकांनी घेतलाय. वंश हजारे, निदान पालशेतकर, शंकल्प पालशेतकर, यश पालशेतकर, तन्मय गायकर, विनीत टेमकर, सोहम गावडे, राज वाधे, सुहास सातोपे, विजय गोठणकर वाजंत्री, ईश्वरी रामाणे, सिद्धी जाधव, प्राची जाधव, रितिका जाधव, भैरवी जाधव, त्रिशा गोरिवले, निष्ठा शाळती, सच्चिदा पालशेतकर आणि दीपश्री देसाई या मुला मुलींनी या साहसी खेळांचे प्रात्यक्षिके दाखवली आहे. अंगावर शहारे आणणारी ही प्रात्यक्षिके या मुलांनी सादर केली आहे. दानपट्ट्यांद्वारे पायाखालील लिंबू कापणे, दोन्ही बाजूनी आगीचे गोळे लावून काठी फिरवणे अशी जोखीम साहसी खेळांची प्रात्यक्षिके यावेळी सादर करण्यात आली आहे. संभाजीनगरातील शिवप्रेमींचा डोळ्यांचे पाण फेडणारा हा सोहळा ठरलाय. मोठ्या संख्येने संभाजीनगरातील शिवप्रेमी आणि शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक हा साहसी खेळ बघण्यासाठी आलेले होते. गुरुवर्य मधुसूदन पाटील उर्फ बाळूदादा यांचे शिष्य संस्थापक प्रशिक्षक संकेत सातोपे यांची ही संस्था होती. मराठेकालीन आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील साहसी खेळांचा हा ऐतिहासिक सोहळा बघण्यासाठी काही परदेशी पाहुणेही आलेले होते. यामध्ये ब्राझील येथील अंडरसन मोरस्की, अमेरिका येथील लुसी व्हिटेकर, रायन सिम्पसन आणि इंग्लंड येथील जॅक कॉर्नवाल यांचा समावेश होता. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सुद्धा प्रेक्षक म्हणून या मुलांची प्रात्यक्षिके बघत असताना साहसी खेळाचा मोह आवरला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख जयसिंग होलिये यांच्यासह अंबादास दानवे यांनी तलवारबाजी खेळली. अत्यंत मुरब्बी मावळ्याप्रमाणे दानवे यांनी तलवार चालवली. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, विजय वाघमारे, संतोष खेंडके, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, हरिभाऊ हिवाळे, शहर संघटक सचिन तायडे, उपशहर प्रमुख जयसिंग होलिये, राजेंद्र दानवे, प्रमोद ठेंगडे, संजय हरणे, नंदू लबडे, रणजित दाभाडे, युवासेना सहसचिव धर्मराज दानवे, महिला आघाडी जिल्हा संघटक आशा दादार, महानगर संघटक सुकन्या भोसले, विधानसभा संघटक रेणुका जोशी यावेळी उपस्थित होते.
नाव टाकू सर तुम्हाला? नाव टाकू? नाव आहे. एक ब्राझील, UK आणि एक कॅनडा. USA, UK आणि ब्राझील.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.